आम्ही लढाई हारलो, युद्ध नाही, हे वाक्य होतं पराभूत कर्णधार श्रेयस अय्यरचं. पंजाब किंग्सनं यंदाच्या IPL हंगामात धडाकेबाज कामगिरी करत प्ले ऑफ गाठलं होतं. एवढंच नाही तर ते गुणतालिकेत अव्वल स्थानावरती पोहोचले होते. मात्र पहिल्याच क्वालिफायर सामन्यात RCBनं त्यांना पराभवाचा धक्का दिला. त्यावेळी सर्वांना वाटलं की आता सगळं संपलं, पंजाबची मजल इथपर्यंतच. 14 पैकी 9 सामने जिंकणाऱ्या पंजाबचे चाहते एका पराभवामुळे चक्क टेन्शनमध्ये आले होते. मात्र त्यांचा कर्णधार मात्र शांत होता. त्याला माहीत होतं आपण फक्त एक सामना हरलोय, आपल्याकडे अजून एक संधी आहे, पॅनिक होण्याची काहीच गरज नाही. अय्यर पॅनिक झाला नाही. त्यानं दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात तगड्या अशा मुंबईला पॅनिक केलं. 203 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या पंजाबची अवस्था 3 बाद 73 अशी झाली होती. अय्यरनं देखील संत सुरुवात केली. पहिल्या 15 चेंडूत फक्त त्याला 19 धावा करता आल्या. अख्खं पंजाब टेन्शनमध्ये. तिकडं मालक प्रीती झिंटाचे हृदयाचे ठोके टिपेला पोहोचलेले. मात्र या अय्यरच्या चेहऱ्यावरती टेन्शनची साधी रेष देखील उमटलेली नव्हती. जणू काही त्याला वेंगा बाबांना आज तुझाच दिवस आहे असं सांगितलं असावं. झालंही तसंच. अय्यरनं ऍक्सिलेटर करण्यास सुरुवात केली. त्यानं पुढच्या 26 चेंडूत 68 धावा ठोकत मुंबईच्या पारड्यातून सामना अलगद पंजाब किंग्सच्या पारड्यात टाकला. त्यानं शांतीत क्रांती केली. 18व्या षटकाच्या शेवटच्या चेंडूवर त्यानं षटकार मारला आणि पंजाब किंग्स फायनलमध्ये पोहोचला. अख्ख्या टीमनं जल्लोष केला. अय्यर मात्र शांत होता. जणू त्याच्या डोक्यात एकच तारीख घुमत होती, 3 जून. याच दिवशी RCB विरुद्ध हारलेल्या लढाईचा बदला युद्ध जिंकून घ्यायचा. तसं सामन्यानंतर त्यानं बोलून देखील दाखवलं. अय्यरनं पंजाबला फायनलमध्ये पोहोचवलं. गेल्या हंगामात त्यानं KKRला ट्रॉफी जिंकून दिली होती. मात्र त्यावेळी क्रेडिट कुणी खाल्लं हे आता आम्ही सांगण्याची गरज नाही. 2025च्या मेगा लिलावात ट्रॉफी जिंकून देणाऱ्या कर्णधाराला KKRनं रिटर्न करू शकली नाही, यावरून पडद्यामागं काय झालं याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. पण अय्यरचं गेल्या काही काळापासूनचं आयुष्य काही सुखासुखी नव्हतं. IPL title जिंकून देखील फ्रँचायझी सोडायला लागली. असाच किस्सा दिल्ली कॅपिटल्सच्या बाबतीमध्ये देखील घडला. दुखापत झाली, बदली कर्णधार म्हणून रिषभ पंतची निवड झाली. मात्र जेव्हा अय्यर परतला त्यावेळी त्याला एक साधा खेळाडू म्हणून संघात स्थान देण्यात आलं. हा अपमान त्यानं शांतपणे गिळला आणि संधीची वाट पाहिली. KKRनं ती संधी त्याला दिली. अय्यरनं देखील जीवाचं रान करून KKRच्या झोळीत IPLची ट्रॉफी आणून टाकली. मात्र एक स्टार आणि बोलण्यात तरबेज असलेल्या माजी खेळाडूच्या स्टारडम समोर अय्यरचं यश झाकोळलं गेलं.
अय्यरनं काढता पाय घेतला. या निर्णयानंतर अय्यर जरा जास्तच मानी आहे असं वाटू लागलं. त्यात कसोटी खेळण्यास उत्सुक नाही असा शिक्का मारून बीसीसीआयनं अय्यरचं सेंट्रल कॉन्ट्रॅक्टच रद्द केलं. संघातून देखील अय्यरला आपलं स्थान गमावावं लागलं. पण अय्यर तेव्हाही खचला नाही. त्यानं देशाच्या अंतर्गत क्रिकेट खेळत असताना धावांचा अक्षरशः रतीब घातला. टीम इंडियातलं स्थान पुन्हा मिळवलं. ICC स्पर्धांमध्ये संघासाठी भरीव कामगिरी करत आपलं नाणं खणखणीत वाजून दाखवलं. भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. अय्यरनं त्यात सिंहाचा वाटा उचलला. आता वाटला अय्यर टीम इंडियात तिन्ही फॉर्मॅटमध्ये फिट झाला. इतक्यात IPLचं रणशिंग फुंकलं गेलं. अय्यरच्या नेतृत्वात पंजाबला प्ले ऑफ खेळणार हे पक्क झालं. अय्यर इंग्लंड दौऱ्यातील कसोटी संघातलं स्थान देखील पक्क समजलं जाऊ लागलं. मात्र अय्यरला पुन्हा एकदा धक्का बसला. विराट आणि रोहितची निवृत्ती जाहीर करूनही अय्यर सारख्या अनुभवी खेळाडूला बीसीसीआयनं मात्र डावललं. अय्यरचे चाहते हळहळले. अय्यर मात्र शांतच होता. त्याला माहित होतं या अन्यायाला एकाच गोष्टीनं उत्तर देतं आणि त्यानं ते उत्तर त्याच्या बॅटनं दिले. संघ करो वा मरोच्या स्थितीमध्ये असताना त्यानं कॅप्टन्सची खेळी खेळत पंजाबला 11 वर्षानंतर IPLची फायनल गाठून दिली. भारतीय संघाच्या सिलेक्टर्सना ही एक प्रकारे चपराकच होती. कधी काळी अय्यरकडं भारताचा फ्युचर कॅप्टन म्हणून पाहिलं जात होतं. मात्र त्याच्या या छोट्याशा कारकिर्दीत अनेक ट्विट्स आले. बहुधा नियती त्याला पारखून घेत असावी. त्यानं देखील नियतीला आपला मुंबईचा खडूसपणा दाखवला. याच मुंबईच्या खडूसपणाचा फटका मुंबई इंडियन्सला देखील बसलाय. कॅप्टन अय्यरला त्याचं दुसरं IPL विजेतेपद खुणावतंय. गंमत पहा, विराट कोहली पंजाबी खेळतोय RCB कडून. अय्यर मूळचा केरळी पार्श्वभूमीचा, मात्र त्याचा जन्म आणि कर्मभूमी मुंबई. सध्या नेतृत्व करतोय पंजाबचा. पंजाब विराट RCBच्या अर्थात बेंगलोरच्या पहिल्या वहिल्या विजयासाठी सर्व सर्व लावणार. दुसरीकडं पंजाबचे सर्व चाहते विराटचं हे स्वप्न पूर्ण होऊ नये म्हणून आपली सर्व ताकद श्रेयस अय्यरच्या मागे लावणार. पंजाबचे चाहते तर अय्यरनं जर पंजाबला पहिली IPL trophy जिंकून दिली तर त्याच्या नावावरचा रस्ता आणि चौक निर्माण करण्याचा विचार करत आहे. आपण IPL ला कितीही नावं ठेवली तरी हीच IPL ची खरी ब्युटी आहे.
फायनल कोण जिंकावी? अनेकांना इंडियन क्रिकेटच्या मावळतीकडे झुकलेला सूर्य विराटची क्रिकेटच्या मैदानातील शेवटची इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करीत असतील. IPL ट्रॉफीवर विराट किस उमटवावा, मात्र दुसरीकडे अय्यर स्वतःला सिद्ध करतोय. कर्णधार म्हणून तो स्वतःला एस्टॅब्लिश करतोय. प्रीतीच्या पंजाबसाठी देखील अनेकांचं हृदय धगधग करतंय. भारतातील T20 क्रिकेटमधील सर्वात प्रतिष्ठित देशांतर्गत स्पर्धा म्हणजे सईद मुश्ताक अली ट्रॉफी. योगायोग बघा, 2024च्या सईद मुश्ताक अली ट्रॉफीच्या फायनलमध्ये देखील श्रेयस अय्यर आणि रजत पाटीदार हे दोन कर्णधार भिडले होते. आता आंतरराष्ट्रीय स्तरावरील सर्वात प्रतिष्ठित IPL 2025च्या फायनलमध्ये देखील अय्यर आणि पाटीदार आमने सामने आले. यावेळी मुंबईचा कर्णधार असलेल्या अय्यरनं पाटीदारच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या मध्य प्रदेशला पराभवाचं पाणी पाजलं. आता 3 जूनला पाटीदार पराभवाची परतफेड करणार की अय्यर आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवणार, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.